चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. आपण अंगणवाडी मुख्य सेविकेची स्पेशल बॅच या ठिकाणी बघतोय. फुल बॅच असेल, तांत्रिक बॅच असेल, तुम्हाला नोट्स पाहिजे असेल या नंबरला मेसेज करायचा आहे, नोट्स किंवा टेस्ट पेपर तुम्हाला त्याचे डिटेल्स मिळतील. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे तांत्रिकचे. या ठिकाणी 25 प्रश्न आपण बघणार आहोत. बघा, काही मुद्दे जे माझ्याकडून लेक्चर्समध्ये, बेसिक लेक्चरमध्ये राहून गेलेले आहेत, त्यातले बरेचसे मुद्दे मी याच्या माध्यमातून, प्रश्नांच्या माध्यमातून कव्हर करतो आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे हे सगळे प्रश्नसंच तुमच्यासाठी महत्वाचे असणार आहे. हा या ठिकाणी आपण बघतोय 10 नंबरचा हा स्पेशल फक्त तांत्रिकचा प्रश्नसंच, इतर मग फुल मधल्या त्या 10 प्रश्नपत्रिका वेगळ्या आणखी, हे लक्षात घ्या. जे तांत्रिकचे टेस्ट पेपर घेत आहेत त्याच्यामध्ये हे 10 पेपर सुद्धा तुम्हाला आपण देतो आहे. ओके, भारत निर्माण, स्वच्छ भारत मिशन, स्वजल धारा कोणता कार्यक्रम होता? 2014 मध्ये सुरू झाला, जो स्वच्छता विषयक होता. स्वच्छ भारत मिशन नावाचा हा जो कार्यक्रम आहे 2014 मध्ये सुरू झाला, आपल्यासाठी महत्वाचा आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणासाठी आहे? बघा, गरोदर महिला, परराज्य विवाह, 1 व 2 यापैकी कोणतेही नाही. प्रधानमंत्री मातृवंदना योजना इंटरेस्टिंग आणि महत्वाची अशी ही स्कीम आहे. आता मातृवंदना जेव्हा म्हटलं जातं ना तेव्हा काय येतं? विवाहाचा इथे विषय नाहीये, इथे विषय गरोदर महिलांचा आहे. गरोदर महिलांसाठी मातृवंदना योजना आहे. दवाखान्यामध्ये नोंदणीचं प्रमाण वाढवून दवाखान्यामध्ये प्रसूती व्हावी या उद्देशाने केंद्र शासनाने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन या कार्यक्रमांतर्गत कोणती योजना सुरू केली? बघा, नोंदणीचं प्रमाण वाढावं आणि दवाखान्यामध्ये प्रसूती व्हावी या उद्देशाने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन अंतर्गत कोणती योजना सुरू होते आहे? जननी सुरक्षा, बालिका समृद्धी, सुरक्षित जन्म योजना, अस्पताल जन्म योजना. बघा, दवाखान्यामध्ये नोंदणीचं प्रमाण वाढावं आणि दवाखान्यामध्ये प्रसूती व्हावी यासाठी केंद्र सरकारची योजना. सरळ सरळ हे गाजलेली योजना आहे, जननी सुरक्षा योजना असं आपण तिला म्हणतो. 1 जून 2011 पासून कोणत्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली? 1 जून 2011 हे ती वर्षे. जननी सुरक्षा योजना, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, नवसंजीवनी कार्यक्रम, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम. 1 जून 2011 पासून कोणता कार्यक्रम सुरू होतो आहे? 2011 1 जून ही तारीख लक्षात ठेवा, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाची तारीख आहे. तारीख महत्वाची आहे. महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियानाला कोणाचं नाव दिलेलं आहे? कोणत्या संतांचं नाव दिलेलं आहे? गाजलं अभियान, खूप मोठं गाजलं. या अभियानासाठी खूप सारे पुरस्कारही दिले गेले, जिल्ह्याला, तालुक्याला, गावाला असे पुरस्काराचे स्वरूप होते. संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, संत नामदेव महाराज. ग्राम स्वच्छता अभियान, संत गाडगे महाराजांचं नाव आपण या ठिकाणी दिलं होतं. राज्य बालिका दिवस केव्हा साजरा केला जातो? बघा बरं, राज्य बालिका दिवस 3 जानेवारी, 8 मार्च, 24 जानेवारी, 14 नोव्हेंबर. राज्य बालिका दिवस कधी साजरा केला जातो? 3 जानेवारीला राज्य बालिका दिवस साजरा केला जातो. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना आहे, तिची अंमलबजावणी करण्यासाठी कोणती कंपनी आहे तिच्या सोबत करार करण्यात आला? राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना, तिच्या अंमलबजावणीसाठी करार करण्यात आली. विमा company LIC, GIC, National Insurance Company Limited, Reliance Insurance. 7 नंबरचा प्रश्न बघा, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना, तिला सध्या महाराष्ट्रामध्ये आम्ही कोणत्या नावाने ओळखतो? कोणाचं नाव दिलं गेलंय? महात्मा फुले यांच्या नावाने आपण त्या योजनेला ओळखतो. यासाठी जी कंपनी आहे नॅशनल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड, या कंपनी सोबत करार त्या ठिकाणी केलेला आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्र शासन आहे, जीवनदायी आरोग्य योजना आहे, कशासाठी सुरू केलेली आहे? बघा बरं, जीवनदायी आरोग्य योजना महाराष्ट्र शासनाची गरीब लोकांना अचानकपणे करावे लागणाऱ्या ज्या महागड्या शस्त्रक्रिया आहे त्या शस्त्रक्रियांचा खर्च भागवण्यासाठी, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यासाठी आर्थिक मदत, HIV ग्रस्त लोकांना औषधोपचारासाठी आर्थिक मदत, यापैकी नाही. 8 नंबरचा प्रश्न आहे, जे गरीब लोक आहेत त्यांना अचानकपणे कराव्या लागणाऱ्या महागड्या शस्त्रक्रियांचा खर्च भागवण्यासाठी ही जीवनदायी आरोग्य योजना सुरू करण्यात आली. ICDS पूर्ण रूप काय असं तुम्हाला विचारलेलं आहे. ICDS scheme and initial stage development programme, integrated child development programme, important child development programme, integrated child disease programme. बघा बरं, महत्वाचा आहे. 9 नंबरचा प्रश्न आहे. ICDS integrated child development programme असं आपण ICDS या योजनेला म्हणतो. लक्षात ठेवा, वंदे मातरम योजना केव्हापासून सुरू करण्यात आली? वंदे मातरम योजना 2002, 2003, 2004, 2005. 10 नंबरचा प्रश्न आहे. वंदे मातरम योजना आहे 2004 पासून सुरू केली गेली. ब्लड ऑन कॉल या योजनेसाठीचा टोल फ्री क्रमांक, म्हणजे कॉलवर तुम्हाला रक्त भेटणार, 104, 108, 100, 101. 11 नंबरचा प्रश्न आहे. ब्लड ऑन कॉल आपण म्हणतोय 104 हा टोल फ्री क्रमांक या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्र शासन आहे कोणती आरोग्य विमा योजना सुरू करत आहे? बघा, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, इंदिरा गांधी जीवनदायी योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना, यापैकी नाही. आरोग्य विमा योजना महाराष्ट्र शासनाची कोणाच्या नावाने? 12 नंबरचा प्रश्न आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना असं आम्ही ते म्हणतो आहे. राष्ट्रीय बालिका दिन आहे कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातोय? बघा, राष्ट्रीय बालिका दिवस इंदिरा गांधी, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, कल्पना चावला. राष्ट्रीय बालिका दिन कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातोय? इंदिरा गांधी राष्ट्रीय बालिका दिन म्हटल्या. 13 नंबरचा प्रश्न. आता राज्यातला बालिका दिवस जो आहे तो कोणाच्या स्मृती प्रत्यर्थ हा विषय वेगळा आहे.
इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. जागतिक स्तनपान सप्ताह केव्हा साजरा केला जातो? मला थोडंसं राष्ट्रीय बालिका दिनामध्ये मी कन्फ्युज झालेलो आहे. उत्तर या ठिकाणी इंदिरा गांधी दिलं असेल तरी सावित्रीबाई फुले असं मला वाटतंय. आपण बघू, मी तुम्हाला चेक करून सांगतो पुढच्या लेक्चरमध्ये. जागतिक स्तनपान सप्ताह तुम्हाला फिक्स माहित असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. 20 ते 26 ऑगस्ट, 1 ते 7 जुलै, 1 ते 7 ऑगस्ट, 1 ते 7 सप्टेंबर जागतिक स्तनपान सप्ताह म्हणतोय आपण. 1 ते 7 ऑगस्ट या दरम्यान हा स्तनपान सप्ताह साजरा केला जातो. लक्षात ठेवा. जननी सुरक्षा योजना ही कोणी सुरू केली आहे? 100% केंद्र पुरस्कृत आहे, 100% राज्य पुरस्कृत आहे. केंद्र आणि राज्य यांचा समान वाटा याच्यात आहे. केंद्राचा 75% आणि राज्याचा 25% वाटा आहे. जननी सुरक्षा योजना ही 100% केंद्र पुरस्कृत अशी योजना आहे. पुढे जातोय आपण. महाराष्ट्र शासन राजमाता जिजाऊ कुपोषण मुक्त अभियान कोणत्या वर्षी सुरू करतंय? बघा, राजमाता जिजाऊ कुपोषण मुक्त अभियान 2010, 11, 12, 13 कधी सुरू झालं? कुपोषण मुक्त अभियान 2011 मध्ये सुरू झालं. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य नामकरण योजना जी आहे, कोणत्या योजनेचं नामकरण? राजीव गांधी जीवनदायी योजनेचं नामकरण काय करण्यात आलं असं म्हणावं लागेल. म्हणजे आधी ते नाव होतं राजीव गांधींचं, आता कोणाचं नाव दिलंय? महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री जीवनदायी आरोग्य, एकात्मिक अटल बिहारी वाजपेयी जन आरोग्य, एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य यापैकी नाही. मला वाटतं मी याच लेक्चरमध्ये उत्तर दिलंय. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना असं तिचं आधीचं नाव होतं, तिचं नाव बदलावून एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना असं करण्यात आलेलं आहे. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत शासकीय रुग्णालयामध्ये प्रसूती झाल्यावर ग्रामीण भागातील लाभार्थी जे असतात त्यांना किती लाभ मिळतो? बघा, ग्रामीण भागासाठीचा लाभ 300 रुपये, 400 रुपये, 700 रुपये, 800 रुपये. 18 नंबरचा प्रश्न आहे आणि 700 रुपये हे या ठिकाणी उत्तर आहे. अमृत आहार योजना कोणाच्या नावाने? ही गाजलेली आणि अनेक वेळा याच्यावर प्रश्न आलेले आहेत. अमृत आहार योजना डॉक्टर APJ Abdul Kalam, Atal Bihari Vajpayee, Pandit Deendayal Upadhyay, Mahatma Gandhi. अमृत आहार योजना ही कोणाच्या नावाने सुरू होते? डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या नावाने ही योजना सुरू केली गेलेली आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांना एकूण किती रक्कम मिळते? प्रधानमंत्री मातृवंदना योजना पात्र लाभार्थी आहेत 1000 रुपये, 3000 रुपये, 5000 रुपये, 4000 रुपये. 20 नंबरचा प्रश्न आहे. 5000 रुपये एवढी रक्कम त्या ठिकाणी इथे मिळते आहे. आता मातृवंदना योजना कोणासाठी आहे आपण त्यावर चर्चा केली आहे. जननी सुरक्षा योजना केव्हापासून अंमलात आली? बघा, 21 नंबरचा प्रश्न आहे. 2010, 2005, 2003, 2013 जननी सुरक्षा योजना. 21 नंबरचा प्रश्न आहे. 2005 पासून ही योजना अंमलात येते आहे.
abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्ही डाउनलोड केलं असणार आहे, नसल केलं तर प्ले स्टोअरला जा आणि तिथून डाउनलोड करून घ्या. तुम्हाला महिला बालविकास विभागाच्या सगळ्या परीक्षांची या ठिकाणी डिटेल माहिती भेटेल, त्या संदर्भातले कोर्सेस भेटतील. मधल्या सुट्टीतील आहार योजना, याला मध्यान्ह भोजन योजना असा शब्द दिला होता. 1956, 60, 62, 65. आता खरं म्हणजे मध्यान्ह भोजन योजना हा शब्द नंतर आला त्याला, पण मधल्या सुट्टीमध्ये आहार भेटणार बाबा ही सुरुवात एकदम आधीची आहे. आधीची कधीची तर 1962ची. एकात्मिक बाल विकास सेवा योजना कधी सुरू झाली? बघा ICDS scheme असं आपण तिला म्हणतो आहे. 24 नंबरचा प्रश्न आहे, 1970, 72, 75, 78. एकात्मिक बाल विकास सेवा योजना 1975 मध्ये सुरू होते आहे. समाजाने मुलीच्या जन्माचं स्वागत करावं यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोणती योजना राबविली जाते? मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे म्हणून कोणती योजना? जननी शिशु सुरक्षा योजना, सुरक्षा योजना, सावित्रीबाई फुले कन्या कल्याण योजना, माझी छकुली योजना. बघा 25 नंबरचा प्रश्न आहे, सावित्रीबाई फुले कन्या कल्याण योजना मुलीच्या जन्माचं स्वागत व्हावं म्हणून महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली ही योजना आहे. या ठिकाणी शेवटी आन्सर की आहे. abhyas katta नावाचा ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका मुख्य सेविकेची फुल बॅच तुम्हाला या ठिकाणी भेटेल. तांत्रिकची 80 गुणांची बॅच या ठिकाणी तुम्हाला भेटेल. अंगणवाडी पर्यवेक्षिकेची टेस्ट सिरीज तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर भेटेल. चला, हे लेक्चर आवडत असेल, तुमच्या ज्ञानामध्ये भर पडत असेल तर नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.